काय आपले आरोप हे पहा आम्ही पहिल्या दिवसापासून आरोप करत होतो की याचा मास्टर माइंड याचा करता करिता हा वाल्मिक कराडच आहे पहिल्या दिवसापासून कारण हे विष्णू चाटे सुदर्शन घुले प्रतीक घुले हे बाकीचे सगळे प्यादे आहे ते वापरून घेणारा आणि वापरणारा एकमेव व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराडा आणि त्याच्यामुळं वाल्मिक कराड हा शंभर टक्के यातला मास्टर माइंड आहे हे मी पहिल्या दिवसापासून म्हणत होतो आणि आता चार्जशीटमध्ये सुद्धा त्याच्यावरती मोहर लावलेली आहे याच्यामधला ॲट्रॉसिटी एकशे एक त्याच्यानंतर एक, खंडणी आणि मोका हे तीन गुन्हे आहेत मोका तर एकत्रितरित्या लावलेला आहे परंतु हे तीनही गुन्हे कलम चौतीसप्रमाणे आता याचं दायित्व जे आहे सगळ्यांचं सारखं झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात मुख्य सूत्रधार म्हणून याच्यामध्ये नंबर एकला हे वाल्मिक कराड हा आरोपी सापडलेला आहे वाल्मिक कराड हा सोपा साधा आरोपी नाही हा वाल्मिक कराड ह्यांनी परळीमध्ये गुंडागर्दी केली परळीमध्ये राखेमध्ये गुंडागर्दी वाळूमध्ये ह्यांचे लोक त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीत म्हणजे परळीमध्ये मी म्हणतो स्वातंत्र्य म्हणून काही गोष्टी शिल्लकच ठेवल्या नाही यांनी फक्त शाही लावायची न घरी पाठवायची माणसं इथपर्यंत परळीची हवा या लोकांनी टाईट करून टाकली आता माझं म्हणणं असं आहे की आपल्याला मी तुम्हाला ए बी पी माझाला विनंती करतो की तुम्ही जाऊन त्या गावांमध्ये जा परळीमध्ये जा मतदान कसं झालं आहे काय झालं आहे बघा आणि आप आपोआप सगळं होत असल्यामुळं संपूर्णपणे मुखसंमती हे धनंजय मुंडे देत राहिले त्यांचं पालकमंत्रीपद ते सांभाळत राहिले त्यांचं कृषी मंत्रीपद ते सांभाळत राहिले आणि याच्यामुळे पैसा आला पैशातून मस्ती अंगात आली आणि मस्ती अंगात येऊन फक्त पैसाच दिसायला लागला आणि पैसा सोडून दुसरं काहीही नाही या जगामध्ये फक्त पैसा हेच सर्वश्रेष्ठ आहे असं वाल्मिकराड यांनी मानलं आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो ह्या घटना होत गेल्या अगदी इतक्या निष्ठुरपणे निर्दयीपणे ज्या लेकराचा काही संबंध नाही त्याचा कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा त्या पोरांनी कोणाचा पाय दिला नाही त्याला तुम्ही इतक्या निष्ठुरपणे मारलं की भारत देशामधल्या सगळ्यात क्रुएल घटना ज्यावढ्या असतील त्या सगळ्याला पाठीमागं सारलं आणि संतोष देशमुखची अतिशय क्रुएल पद्धतीने या ठिकाणी हत्या केली आणि जो मास्टर माइंड आहे तर खर खरोखर या गोष्टीचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराडच आहे कृष्णा आंधळा सापडतील ना राजीनाम्याचे चेंडू अजितदा धनंजय चे मुंडेकडे सोपवला तो संपूर्णपणे अधिकार अजितदादांचा आहे त्यांचा आता बहुतेक चेंडू त्यांनी त्यांच्या कोर्टात टाकलेलाच आहे ना की बाबा माझ्यावरती टीका झाली मी राजीनामा दिलता याचा अर्थ धनंजय मुंडेंनी समजून घ्यायचा की अजितदादा काय बोलत आहेत आणि अजितदादांच्या भोवती जे कोंडळं आहे ते मला वाटतं त्यांना योग्य सल्ला देत नाही अयोग्य सल्ला देत आहे त्याच्यामुळं त्यांच्या पक्षाची अपरिमित हानी निश्चितपणे बीड जिल्ह्यापुरती नाही महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षाची हानी होणार आहे या प्रकरणामुळे यामुळं राज्यकर्त्यांना काम करता येत नाही असं झालेलं आहे कोणत्या राज्यकर्त्यांना एकंदरीत आपण सगळं राज्यकर्त्यांचं लागलेलं आहे नाही बीडकडे लक्ष लागणार ना बीड मध्ये आता द्यादोपारा माणस मार्गावर बीडकडे लक्ष नाही जायचं तर कुठं लक्ष जाईल मला सांगा ना बीड मध्ये सगळंच इम्बॅलन्स करून ठेवलं आहे इतका इम्बॅलन्स आहे इतका इम्बॅलन्स आहे की आम्ही कायम स्वरूपी वरडतो की बिंदू नामावली पाण्याप्रमाणे पहिले कर्मचारी आणा इथं दोन टक्के कर्मचाऱ्याच्या जागेवर डायरेक्ट सातशे टक्के कर्मचारी झाल्यावर कसं काय व्हायचं पोलिस अधिकाऱ्यांनी देखील बदली बदलीची मागणी केलेली आहे कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी मागणी केली जे आकाचे लाभार्थी असतील त्यांनी बदलीची मागणी केली असेल बाकीचे नाही मागणी करायची आणि ते आकाचे लाभार्थी गेलेच पाहिजेत आमच्या जिल्ह्यात ज्यांना कोणाला राहायचं नाही त्यांनी अजिबात आमच्या जिल्ह्यात राहू नये लवकरात लवकर बाहेर जाऊन एकोणतीस तारखेला जी आमचा जिल्हा सगळ्यांनी सारखा वापरला तुम्ही जिल्हा आमचा जिल्हा काय दुप्तिघा आहे का तीन तीन टाईम पिळायला कवा पिळायची पिळायचं बंद झालं की लगेच जिल्ह्याच्या बाहेर जायचं का आता तुमची वाळू बंद झाली राख बंद झाली तुम्हाला इकडून तिकडून येणारी यडप हडप बंद झाली त्या कंपन्या आल्या त्या कंपन्यांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा उकळला काही पोलिसांनी आणि त्याच्यामुळं तर हे आणि आता सुद्धा खून झाल्याच्या नंतर एवढी भयानक घटना झाल्याच्या नंतर सुद्धा वाल्मिकच्या कनेक्टमध्ये पोलीस होते असे पोलीस आमच्या जिल्ह्यात नको आहेत त्यांनी लवकरात लवकर जावं जिल्हा सोडावा एकोणतीस तारखेला जी अवध्या कंपनीला जी खंडणी मागितली होती त्याच खंडणीतून हा खून झालेला शंभर टक्के मूळच खंडणी आहे आणि आता राहिलं काय त्याच्यात चर्चा करायची खंडणी एकशे एक अॅट्रॉसिटी आणि मोका हे सगळं आता एक आहे त्याच्यामुळं काही चिंता करण्याचं कारण नाही आका अंदर गेलेले आहेत आता बाकीच्या लोकांनी सुद्धा आणि माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये चा सप्लिमेंटरी चार्जशीटसुद्धा होईल अजून काही लोकांच्या वरती कु देशमुख कुटुंबीय आणि मासा जोकर आणि तमाम महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे यात आणखी मदत करणारेसुद्धा ह्याच्यात जेलमध्ये गेले पाहिजे नका का ह्याच्यात लागाना पण त्यांना ला वेगळा मोका लागला पाहिजे मोकळा वेगळा मोका लागून हे आत गेले पाहिजे भविष्यात कुणीही चुकीच्या लोकांना मदती करता कामा नये अशा पद्धतीसाठी स्वतंत्र मोका लागावा अशी आमची विनंती ना अजूनही बी मानताय हमारे पिछे है हमारे आमारे वो व हे असं सांगता सांग ना म्हणून तर आम्ही आता मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांना जाऊन सांगणार आहे